तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये आता चांगल्या प्रकारे आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळतोय. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा प्रकारची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पावसाचा जोर आपल्याला बऱ्यापैकी वाढणार आहे. आताच काही भागात पाऊस सुरू होणार आहे. मात्र येत्या 12 तासापासून राज्यात पुन्हा एकदा आपल्याला धुवाधार पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे. हा पाऊस आपल्याला बहुतांश भागातील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा देईल आपल्याला. तसेच आपल्याला नेमकं राज्यात कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे तर कोणत्या भागामध्ये मध्यम पाऊस होणार आहे, सर्व काही सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी आपल्याला फक्त या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. म्हणजे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर या ठिकाणी मित्रांनो आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला लवकरच आता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या देखील वातावरणामध्ये आपल्याला गोंदियाकडे आपल्याला पावसाची वाटचाल होताना पूर्व विदर्भाच्या उत्तर भागात आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला आज आपल्याला हजेरी लावणार आहे. तसेच आपल्याला मराठवाड्यातील काही भागात आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो आपण आता प्रत्येक विभागावाईज अंदाज जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो आपल्याला काही भागांमध्ये आपल्याला तलाव भरतील, तसेच विहिरीला पाणी देखील आपल्याला येताना पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो आपल्याला आज दुपारनंतर देखील आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला धुवाधार पावसाला आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो पहिले आपण विदर्भापासून सुरुवात करूयात. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा, चंद्रपूर या सर्वच पट्ट्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला आपल्याला दुपारनंतर सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर तसेच आज रात्री देखील आपल्याला या परिसरात आपल्याला अतिशय जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला सोलापूर, पंढरपूर तसेच वडूज, विटा, कराड, जत तसेच आपल्याला विजयापुराचं या भागामध्ये देखील आपल्याला सातारा, सांगली, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, बार्शी तसेच आपल्याला फलटण, कुर्डुवाडी, वैराग तसेच तुळजापूर, धाराशिव तसेच आपल्याला परांडा, करमाळा, श्रीगोंदा, दौंड, राहू तसेच आपल्याला खेड, पुणे, खोपोली, अहिल्यानगर, जुन्नर तसेच आपल्याला श्रीरामपूर, वैजापूर, पैठण तसेच गंगापूर, राहुरी तसेच संगमनेर, घारेगाव या सर्वच कोपरगाव या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला जोरदार अशा पावसाला आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, कोकणपट्टीच्या आपल्याला इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला नाशिक, मालेगाव, मनमाड, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव या सर्व पट्ट्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज रात्री दरम्यान आपल्याला मराठवाड्यामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तसेच बीड, माजलगाव, सेलू, गंगाखेड, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा, केज तसेच आपल्याला देगलूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच सेलू, पाथरी, परतूर, जिंतूर, जालना या सर्वच भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला पावसाचा आपल्याला येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्री दरम्यान देखील मित्रांनो आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला धुवाधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये सोलापूर, तुळजापूर तसेच आपल्याला या परिसरात आपल्याला उमरगा या भागांमध्ये देखील मित्रांनो आपल्याला अक्कलकोटच्या परिसरात देखील संपूर्ण परिसरात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो आपल्या 24 जुलै ते 7 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण राज्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये.